या Buddha लेण्या जरी आपल्या असल्या तरी या Buddha लेण्या आपल्याला आतून पाहताना व्हिडिओ वगैरे शूट करून देत नाही, कारण की या Buddha लेणीवरचे जे गाईड आहेत ते हिंदू देवांचे कथा सांगतात. शिवपार्वती विवाह, शिवतांडव असेल, अशा ते विविध प्रकारच्या कथा सांगतात. ब्रह्म विष्णू महेश यांच्या देखील कथा सांगितलेल्या जातात. मग बुद्धांच्या धम्माबद्दल, बुद्धांच्या जातक कथा त्या सांगितल्या जात नाही. हे हिंदू लेण्या नसून या बुद्धिस्ट केव आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळामध्ये मराठ्यांनी ही Buddha लेणी हस्तगत केली. इसवी सन 1774मध्ये ब्रिटिशांनी या Buddha लेणीवरती आपलं प्रभुत्व स्थापन केलं. नमो बुद्धाय, जय भीम. मी बुद्धम जाधव, द ग्रेटेस्टमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपण आलो आहे मुंबई येथील एलिफंटा Buddha लेणी पाहण्यासाठी. ही Buddha लेणी गेट ऑफ इंडियापासून 10 किलोमीटर अंतरावर आहे. या बेटाला आता घारापुरी बेट म्हणून बोलतात. इथे घारापुरी गाव देखील आहे. सुरुवातीला याचं प्राचीन जे नाव आहे हे श्रीपुरी आहे. ही Buddha लेणी भव्य आकारांच्या शिल्पांसाठी प्रसिद्ध आहे. इथे खूप मोठं प्रचंड असं हत्तीचं शिल्प होतं, त्यावरूनच या लेणीला एलिफंटा लेणी हे नाव देण्यात आलेलं आहे. ते शिल्प आता आपल्याला राणीच्या बागेमध्ये पाहायला मिळतं. या Buddha लेणीचं जे कोरीवकाम झालेलं आहे 9व्या शतकापासून ते 13व्या शतकापर्यंत या लेणीचं कोरीवकाम झालेलं आहे. 1987 साली या Buddha लेणीला युनेस्को जागतिक वारसा या स्थानाचा दर्जा मिळालेला आहे. सुरुवातीला आपण बघू शकतो हे किती मोठं सभामंडप आहे. या सभामंडपाच्या आतमध्ये आपल्याला बरेचसे मोठमोठे शिल्प पाहायला मिळतात. सुरुवातीलाच बघितलं हे खूप मोठमोठे शिल्प आहेत. Buddha लेणीच्या आतमध्ये आल्यानंतर आपल्याला हे भलं मोठं असं सभामंडप पाहायला मिळतं. ठीक आहे, या सभामंडपाच्या राईट साईडला देखील आपल्याला हे भव्य दिव्य असं शिल्प पाहायला मिळतं आणि इकडे देखील आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. या उजव्या साईडचं जर आपण शिल्प बघितलं, खूप सुंदर असं अप्रतिम असं शिल्प आहे. मंडपेश्वर Buddha लेणीमध्ये आपण जे शिल्प पाहिलं त्याचप्रमाणे या Buddha लेणीवरती देखील आपल्याला शिल्प पाहायला मिळतात. हे शिल्प काही त्रिमुखी मूर्तीवर देखील आपल्याला पाहायला मिळतात. पण या शिल्पाला इथे आपल्याला खूप सारे हात पाहायला मिळतात. तर काही जे लोक आहेत ते बोलतात की हे नटराजांची मूर्ती आहे. ती नटराज ही मूर्ती नसून हे Buddha जातक कथा आहेत. म्हणजे ज्या बुद्धांच्या जन्मावरील या जातक कथा आहेत. Buddha जन्माला येतात समाजाच्या कल्याणासाठी, लोकांच्या कल्याणासाठी चांगल्या गोष्टी करतात, त्यांना चांगल्या गोष्टी शिकवतात. त्यामुळे या बौद्ध जातक कथा या दगडांमध्ये कोरलेल्या आहेत. Buddha जन्माला येताना अनेक रूपात जन्माला येतात. प्राणी असेल, देव असेल, मनुष्य असेल. त्यामुळे आपल्याला ते शिल्पांमध्ये प्राण्यांचे देखील शिल्प पाहायला मिळतात. आपल्याला इथे हत्तीचं शिल्प देखील पाहायला मिळतो. प्रत्येक जातक कथा एक नैतिक शिकवण देते, जी बौद्ध तत्वांशी जोडलेल्या आहेत, जसे की अहिंसा, करुणा, दान, शील. या कथा बुद्धांनी स्वतः आपल्या शिष्यांना आणि समुदायाला शिकवण देण्यासाठी सांगितलेल्या आहेत. खूप सुंदर असे हे शिल्प आहे.
खालच्या साईडला, या पायाच्या साईडला या शिल्पांची पडझड झालेली आहे, त्यामुळे ते आपल्याला अखंड दिसत नाही आहे. महाराष्ट्र टुरिझमचं जे लोगो आहे ते असंच लोगो आहे. ते लोगो या शिल्पातून घेतला आहे. लहान आकाराची लेणी आहे, त्या ठिकाणी सुंदर असं शिल्प आहेत. प्रत्येक शिल्पाला शिवशिल्प असं नाव दिलेलं आहे. इथे देखील खूप सुंदर असं शिल्प आहे. कमळाच्या फुलावरती हे बसलेले Gautam Buddha च आहेत. इकडे जर बघितलं, भली मोठी पाण्याची टाकी आहे. एक भव्य अशी पाण्याची टाकी इथे कोरण्यात आलेली आहे. साईडला जर पाहिलं, इकडे भिक्षू निवासस्थान देखील आहे. पण समोरील दगड कोसळला असल्यामुळे आपल्याला ही पाण्याची टाकी आपल्याला वरून पाहायला मिळते आणि भिक्षू निवासस्थानकडे जाणारा रस्ता आहे तो संपूर्ण तुटलेला आहे. खूप सुंदर अशी एलिफंटा ही Buddha लेणी आहे. या ठिकाणी आपल्याला एलिफंटा Buddha शिल्प देखील पाहायला मिळतो. एलिफंटा Buddha लेणीवरती आपण हे शिल्प बघतोय, ही मूर्ती बघतोय, हे एलिफंट Buddha मूर्ती आहे. हे हत्ती Buddha आहेत. म्हणजे बुद्धांच्या जन्माच्या आधी बुद्धांच्या आईला राणी महामाया यांना एक स्वप्न पडलं होतं. या स्वप्नामध्ये त्यांच्या पांढऱ्या रंगाचा हत्ती आला होता. हे बुद्धांच्या जन्माचे संकेत होते. म्हणून आपल्याला प्रत्येक Buddha लेणीवरती हत्तीचे शिल्प पाहायला मिळतात, कारण की हे शिल्प आहे हत्तीचे, हे बुद्धांच्या जन्माचे प्रतीक आहेत. राखाडी कलरचा हत्ती हा अनियंत्रित मनाचं प्रतीक आहे, तर पांढऱ्या रंगाचा हत्ती शुद्धता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. आपले जे नेते मंडळी आहे, नेहरूंपासून ते मोदींपर्यंत, या देशातील व्यापारी, या देशातील मोठमोठे नेते मंडळी आहेत, ते बाहेर देशात जाऊन हेच सांगतात की आम्ही लँड ऑफ Buddha म्हणजे बुद्धांच्या धर्तीवरून आलो आहोत. पण इथे बुद्धांना इतकं मानलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी बुद्धांना विरोध केला जातो. ही दुसरी लेणीमध्ये आपण आलेलो आहे. भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतात. एकूण इथे 3 भिक्षू निवासस्थान आहेत. हे देखील छोटंसं कोरीवकाम केलेलं आहे. या लेणीच्या दोन्ही साईडला आपल्याला पाण्याच्या टाक्या देखील पाहायला मिळतात. छोट्या छोट्या इकडे पाण्याच्या टाक्या आहेत. इकडे देखील आपल्याला एक पाण्याची टाकी पाहायला मिळते आणि त्याच्यावर बघितलं आज भग्नावस्थेत आहे, हे स्नानगृह आहे.
भला मोठा सभामंडप पाहायला मिळतो. ते भिक्षू बसून मेडिटेशन वगैरे करत असणार. ही लेणी क्रमांक 3 आहे. जे आध्यात्मिक गुरु असणार ते वरती बसत असणार, मेडिटेशन करत असणार आणि आपल्या शिष्यांना समोर बसून त्यांना Buddha धम्माचा ज्ञान वगैरे देत असणार, Buddha धम्माची शिक्षा देत असणार. हे येथील प्रार्थना स्थळ आहे. या ठिकाणी Gautam Buddha आंची मूर्ती वगैरे बसवलेली असणार आणि ते आपल्याला सध्या काही बघायला मिळत नाही आहे. ते लेणीमध्ये जे प्रार्थना स्थळ आहे त्या दोन्ही बाजूला आपल्याला शिल्प पाहायला मिळतात, म्हणजे शिल्प आज भग्न अवस्थेत आहेत. प्रार्थना स्थळाच्या बाजूला आपल्याला दोन भिक्षू निवासस्थान देखील आपल्याला पाहायला मिळतात. हे येथील भिक्षू निवासस्थान आहे. अशा प्रकारे भिक्षू निवासस्थान इथे तयार करण्यात आलेलं आहे. त्या लेणीच्या उजव्या साईडला देखील भिक्षू निवासस्थान तयार करण्यात आलेलं आहे. इकडे देखील आपल्याला भिक्षू निवासस्थान पाहायला मिळतो. 5 ते 6 भिक्षू इथे राहू शकतात अशा प्रकारे इथे भिक्षू निवासस्थान आहे. कोकणातल्या मौर्य वंशाची घारापुरी ही राजधानी असावी. त्यानंतर राष्ट्रकूट, यादव आणि मुघलांनी इथे क्रमाक्रमाने इथे आपली सत्ता स्थापन केली. त्यानंतर 16व्या शतकामध्ये पोर्तुगीजांनी इथे आपला ताबा मिळवला. इसवी सन 1774मध्ये ब्रिटिशांनी या Buddha लेणीवरती आपलं प्रभुत्व स्थापन केलं. येथील भिक्षू निवासस्थान आहे. इथे देखील एक भिक्षू निवासस्थान आहे. लेणी क्रमांक 5 येथील जे सिक्युरिटी गार्ड आहेत ते लोकांना सांगत आहेत की या गुफेमध्ये शिव हवेमध्ये उडत आहेत, जल्दी जल्दी जाइए और दर्शन लीजिए, अशा प्रकारे ते लोकांना सांगत असतात. पण आपण इथे गेल्यानंतर असा कुठलाही प्रकार आपल्याला इथे पाहायला मिळाला नाही. येथील सभामंडप पाहिल्यानंतर असं वाटतं हे संपूर्ण भग्नावस्थेत आहे. याची बरंच पडझड झालेली आहे. आतमध्ये जाण्यासाठी आपल्याला रस्ता नाही आहे, परंतु आपण इथून बघू शकतो. आतमध्ये जाण्यासाठी बंदी आहे, त्यामुळे आपण इथूनच हे आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न केला. येथील जे गाईड आहेत ते आपलं पोटापाण्यासाठी इथल्या लोकांना शिव पार्वती, ब्रह्म विष्णू महेश यांच्या कथा सांगत आहेत. शिव पार्वती यांचं विवाह सोहळा, काही शिल्पांना तांडव नृत्य असे देखील सांगितलं जातं.
इथे बुद्धिस्ट जातक कथा आहे. Buddha भिक्षू इथं राहत होते. Buddha धर्मातील ह्या लेण्या आहेत, त्याची माहिती कोणी देत नाही आहे. फक्त हिंदू देवांच्या इथे कथा सांगितल्या जातात. त्या Buddha जातक कथा आहेत, बुद्धांच्या जन्मावरील ज्या कथा आहेत ते शिवपार्वती या कथांना ते रूपांतर देतात. इथे व्हिडिओ शूट करताना बराचसा प्रॉब्लेम येतो. येथील जे सिक्युरिटी आहे ते व्हिडिओ शूट करून देत नाही. आतमध्ये गेल्यानंतर देखील शूट करून दिला नाही. बऱ्याचशा ठिकाणी सिक्युरिटी फिरत आहे. युनेस्को हेरिटेज आहे, त्यामुळे ते आम्ही शूट करून देत नाही, कारण की आपण बोलताना लोकांपर्यंत आवाज जातो किंवा लोकांपर्यंत या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती जाते. या बौद्ध जातक कथा आहेत, त्याच्यामुळे आपल्याला इथे व्हिडिओ वगैरे शूट करून देत नाही. आपण देखील या Buddha लेणीला नक्की भेट दिली पाहिजे. इथे येण्यासाठी आपल्याला गेट ऑफ इंडियावरून बोटीने यावं लागतं.
CSTवरनं बस पकडून जर आपण गेला तर 10 रुपये तिकीट आहे आणि जर आपण शेअर टॅक्सीने गेलात तर 30 रुपये भाडं आहे. गेट ऑफ इंडिया तिथे गेल्यानंतर आपल्याला 290 रुपयाची एलिफंटा Buddha लेणी पाहण्यासाठी तिकीट आहे. त्या लेणीकडे जाण्यासाठी 1 तास लागतो आणि रिटर्न येण्यासाठी देखील 1 तास लागतो. बोटीने उतरल्यानंतर आपल्याला एक मिनी ट्रेन पाहायला मिळते, तिची 18 रुपये तिकीट आहे. त्या मिनी ट्रेनचा देखील आपण आनंद घेऊ शकता. लेणीवरती खूप सारे माकडांची संख्या आहे, त्यामुळे तिथे खाण्यापिण्याची वस्तू आपल्या हातात ठेवायची नाहीये.
तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.